नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बऱ्याच टायमाने भेटतोय. मला वाटतं 2 महिन्यापेक्षा जास्त टाईम झाला. मला वाटतं दिवाळीच्या अगोदर मी व्हिडिओ टाकला, त्याच्यानंतर व्हिडिओ पूर्णपणे म्हणजे बंद झालं. त्याच्या मागचं कारण म्हणजे थोडंसं आजारपण म्हणजे खोकला, आणि आपलं व्हायरल सगळं चालू होतं, जे प्रदूषित झालं मुंबईचं वातावरण. मला वाटतं आता मुंबईत राहण्यासारखं राहिलेलं नाही आहे. सो खोकला वगैरे म्हणजे बोलताना पूर्ण खोकला यायचा. तर त्याच्यामध्ये एक पूर्ण महिना निघून गेला. मग त्याच्यानंतर जी पेंडिंग कामं होती त्या कामामध्ये पूर्ण व्यस्त झालो. तर म्हटलं मग पुढचं म्हटलं बघूया, थोडंसं थांबून म्हटलं व्यवस्थित पद्धतीने परत व्हिडिओ आपले सुरू करूया. आता बोलताना थोडंसं मला आता वेगळंच काहीतरी वाटतं, कारण 2 महिन्याने आता व्हिडिओ बनवतोय, तर थोडंसं शब्द सुचत नाही, थोडं मला काहीतरी वेगळंच वाटतंय. सो थोडासा सांभाळून घ्या. तर आपण चाललो तर पहिलं म्हणजे व्हिडिओ कुठून सुरुवात करायचं असं चालू होतं, कुठला व्हिडिओ टाकू कुठला. तर अनायासे एक प्लॅन अर्जंटपणे बनला. तर आपण चाललो गुजरात जुनागढला जे गिरनार आहे डोंगर, आणि त्याच्यावरती जे जैन मंदिर आहे वरती, तर ते बघायला बरं 10,000 पायऱ्या चढायच्या. तर म्हटलं ठीक आहे, एक अचानकपणे प्रोग्राम ठरला, तर म्हटलं याचा छोटासा एक व्हिडिओ बनवू. तर आज तिथे चाललो आहे, पूर्ण तयारी झाली आहे. आता चाललो आपण विक्रोळीला. तर माझा एक मित्र अजून सचिन आहे, परत शाळेतली एक मैत्रीण आहे, तर ते आम्ही तिथे जाणार आहोत. तर त्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. आता रात्री पूर्ण 16 तासाचा प्रवास आहे, कारण गाडीने चाललो आहे, का ट्रेनचं काय बुकिंग वगैरे नाही आहे. अचानक भयानक झालेला हा प्रोग्राम आहे. तर आता निघूया आपण, जास्त काय बोलत नाही, कारण मला खरंच यार शब्द सुचत नाही, कारण बऱ्याच टायमाने बोलतोय. तर ठीक आहे, आता व्हिडिओला जास्त काय न बोलता सुरुवात करू, बाकी पुढे आता भेटू. आता चाललो आपण विक्रोळी कन्नमवारला आणि तिथून पुढचा आपला प्रवास सुरू. माझा हा लहानपणीचा मित्र सचिन जॉईन झाला, एकदम तोंडावर एकदम खुश आहेस. <laughs> चला सचिन, हे बघा, हे आपलं विक्रोळी कन्नमवार नगरचं ग्राउंड यार. इथे आपलं माझं लहानपण गेलं पूर्ण, क्रिकेट, खो खो, कबड्डी, जे काय सगळं. आणि कन्नमवारला एक छान ग्राउंड आहे. असे ग्राउंड आता सगळीकडे संपुष्टात आले. मुंबईत तुम्हाला असं ग्राउंड कुठे भेटणार नाही. लोकल आहे ना यार सच्चा. हे आमची इथे विकेट होती, इथे क्रिकेट खेळायचो आणि इथून डायरेक्ट या बिल्डिंगवरती बॉल मारायचो. आणि आता सगळा पूर्ण नक्षाच बदलला आहे. बघा, आणि हे पूर्ण सर्कल आहे. मला वाटतं हे वानखडे स्टेडियमपेक्षा मोठं आहे हा सर्कल पूर्ण. चला, आपला विक्रोळी टू ठाणे प्रवास पहिला सुरू झाला. कॅडबरी जंक्शनला पोहोचायचं आहे, तिथे आपली मैत्रीण भेटणार आहे वर्षा, आणि तिथून मग आपला पुढचा प्रवास सुरू होईल.
ना, हे कुठे आलो आपण?
जुनागढ जंक्शन.
जुनागढ जंक्शन.
हा, उधर किधर जागा झाला
हा, जुनागढ जंक्शनला आलो आपण आता. आणि हे काय, हे काय पण हे हे काय
हे सगळं आता वर्षाला माहिती आहे.
हे काय ग वर्षा?
गुजराती आहे.
कुठला घेतात पण काय?
त्या साईडनी पण
अच्छा, ओके. हां, याची माहिती नंतर देऊया आपण.
हॉटेलमध्ये सकाळी चेक इन केला आणि जरा झोपलो 2 तास जरा. आणि सगळ्यांना शुभ सकाळ. आता थोडं दुसऱ्या माळ्यावरती आपले रूम्स आहेत 2, तर तिथे रूम ठेवून थोडं फ्रेश होऊन मग आपल्याला थोडं नाश्ता करायला बाहेर जाऊ. जुनागढला पोचलो आपण, गुजरात. आणि छान आहे वातावरण एकदम. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. आता सकाळी नाश्ता झाला छानपैकी मस्त एकदम. आणि आता जरा जुनागढला आपण म्हणजे गुजरातला ऑलरेडी आलो आहोत आपण. आणि जुनागढला इथे अशोक शिलालेख आहे, तर ते बघायला आलो. त्याची माहिती इथे दिली आहे, तर माहितीचं मी तुम्हाला इथे व्हिडिओ मार्फत दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही स्टॉप करून त्याची माहिती पूर्ण वाचून घेऊ शकता. आणि वरती जाऊ आपण, वरती जाणार. हे बघा, हे अशोक के शिलालेख जुनागढ आणि माहिती आहे सगळी याची इथे. तुम्ही स्टॉप करून पूर्ण ही माहिती वाचून घेऊ शकता. आणि आपण आता वरती इथून ही वरती पायऱ्या इथून जायला, तर वरती जाऊ आपण. चला वरती जाऊन आतमध्ये बघू, त्याची माहिती घेऊ आपण. हे बघा मित्रांनो, इथे सगळी पूर्ण ही अशोकन रॉक्स एडिक्ट सगळी इथे पूर्ण माहिती दिली आहे. आणि ते आतमध्ये जे आहे हा पूर्ण रॉक आहे, मोठा दगड. आणि त्यावेळी अशोका राजाने पूर्ण म्हणजे तेव्हा असं लिहिणार आहे बघा, इथे पूर्ण ही ब्राह्मी लिपी आहे. हे बघा, पूर्ण दगडावरती कोरलेली ही. आणि तेव्हा असं काढलेलं फतवा की जेव्हा प्राणी म्हणजे पशु हत्या आहे ना, ती गरज असेल तरच करा, नाहीतर प्राण्यांचा आदर करा. हे बघा, ही ब्राह्मी लिपी. मित्रांनो, हे म्हणजे 2523 वर्षापूर्वीचं हे लिहून ठेवलेलं आहे अशोक राजाने. आणि बघा, म्हणजे इतक्या वर्षापूर्वी त्या राजाने ह्या गोष्टी सगळ्या करून लिहून ठेवलेल्या.
आणि प्लस हा जो आहे जो ग्रॅनाइट रॉक आहे आणि जो आपला सातारा वगैरे त्या साईडला असतो तर बेसल रॉक आहे, त्याचे आपल्या कोरीव करून लेण्या केल्या जातात तो बेसल रॉक आणि हा ग्रॅनाइट रॉक आहे. सो ही संपूर्ण माहिती त्याच्यावरती लिहिली आहे पूर्ण. आणि बाकी तुम्हाला जर याच्यावरची माहिती असेल तर तुम्ही नक्कीच गुगल करून सगळं माहिती देऊ शकता, कारण चुकीची, कारण मलाच याची माहिती नव्हती त्यामुळे मी उगाच काहीतरी माहिती द्यावी आणि ते खोटं निघावं म्हणून जास्त नाही, पण जेवढं आहे तेवढं मी दाखवलं आहे. आणि संध्याकाळी आपल्याला जायचं आहे ते गिरनारला वरती 10,000 पायऱ्या चढायच्या आहेत. परत संध्याकाळी बघूया, प्लॅन आहे आपल्याला गिरी जंगलाची एक म्हणजे ऑनलाईन करावी लागते एक सफारी, तर बघू, तर ती भेटली तर वेल अँड गुड, अदरवाईज आपल्याला रात्री 10,000 पायऱ्या चढायच्या आहेत. तर बघू आता दुसऱ्या ठिकाणी जाऊ आपण. बघा हे मित्रांनो, एक गिरनारचं प्रवेशद्वार आहे, म्हणजे आपण डोंगरावरती 10,000 पायऱ्या चढणार आहेत, त्याचं हे मुख्य प्रवेशद्वार. तर ते आपण संध्याकाळी आपण परत येणारच आहोत, तर तेव्हा आपण भेटू आपण. गायी आहेत, या गायींची हाईट वगैरे एवढी खतरनाक आहे ना. हो तेच म्हटलं, त्याची साईज बघ ना काय.
शेट्टी आला होता म्हणजे डेंजर.
वरती उपरकोट फोर्ट आहे आणि इथे पायथ्याशी मस्तपैकी मंदिर आहे तशी. हे बघा, हे एक मंदिर आहे, हे एक मंदिर आहे, मस्त ही जुनी घरं आहे तिथे. हे बघा इथे मस्त छान वडाचं झाड आहे आणि वडाच्या झाडाच्या पायथ्याशी हे मंदिर आहे. तर जरा माझे गुजराती कच्चे त्यामुळे काही वाचू शकत नाही मी काय लिहिलं आहे आणि कसलं मंदिर आहे ते, कोण आहे पण नाही सांगणारं. चला पुढे जा. आहे मस्त मोठं वडाचं झाड. हा बघा इथे मस्तपैकी भारताचा झेंडा फडकतोय, आपली शान. मस्त हवा आहे. हे बघा ना, हे वडाचं झाड एवढं छान फुललं आहे, एकदम छान पालवी फुटली आहे आणि मस्त थंड वाटतं एकदम इथे. हा मला झाडं दिसली की मस्त आनंद होता आणि जुनी झाडं दिसली की अजून आनंद होतो मला. हा वा मस्त इथे बसावंसं वाटतं, पण हे काय बंद आहे त्याच्यामुळे. चला परतीच्या वाटेवर जेवायला मस्तपैकी डाळ. ही कुठली भाजी आहे?
भारी आहे.
वाटाणे आणि आहेत. हे तर आपलं काळ्या वाटाण्याचं सार, बटाटा भाजी.
तोंडी पण भारी आहे.
ही काय आहे? ही कुठली भाजी आहे? मटर पनीर.
त्यांना सगळे जेवायचं असेल तर आमच्याकडे खूप छान व्हेज होतं.
बाई आ अच्छा.
तुझ्या घरी नॉनव्हेज नाही का घरी?
आणि ते
खातो, पण व्हेज जास्त बनतं.
हे बघा मित्रांनो, हा गिरनार आहे पर्वत आहे. ह्याच्यावरती आपल्याला हे टॉपला दिसतंय, तिथे आपल्याला पोहोचायचं. आणि संध्याकाळी आपण रात्री आपण 10 वाजता सुरुवात करणार खालून चालायला. तर मला वाटतं इथे 5 ते 6 तास लागतात, 10,000 पायऱ्या आहेत इथून पूर्ण. आता हे चालत जायचं रात्री. आता रात्री किती मी दाखवू शकतो माहीत नाही मला, पण आपला पूर्ण आता डोंगरवरती पार करायचा. तर बघा पायवर रोपवे चालू आहे. तर हा गुजरात राज्याच्या ना सौराष्ट्र भागातला सगळ्यात उंच डोंगर आहे. ते बघा लेफ्टला इथून मागून दिसतंय रोपवे. आता किती वेळा हे बघा ना, इथून मागून आहे, मागून आहे. तर आपल्याला इथे हे वरती टोकाला जायचं आहे. तर आपण रात्री चढायला बघा काट्या घेते ते.
हे चार काट्या
ते चार काढल्या. ही दुसरी घे ना, ही चांगली आहे.
चांगली आहे सगळे.
नाही हे बघ ना, हे तू हे झाली आहे बघ ना. ही सिंहाला कसं आपण अटॅक करणार? चांगली घे, मजबूत आहे. नाही तो हा मध्ये मध्ये अरे गार्लिक ब्रेड पण आला का आपण?
आम्ही पण नाही आणलं असं कसं.
नाही हे मस्त आहे यार गार्लिक ब्रेड.
कोण आहे?
काय मित्रांनो, आता वाटलेच एक्झॅक्टली 12:30 झालेत आणि आता गिरनारच्या पायथ्याशी आहोत आपण. सो आणि आता 1117 मीटर आपल्याला वर जायचं आहे आणि कोण नाही इथे, लाईट्स आहे बऱ्यापैकी. तर आता पूर्ण आता प्रवास सुरू झाला आहे, चौघे जण आहोत आपण. तर हळूहळू आपण बघूया, 5 ते 6 तास लागतील आपल्याला जायला. तर हा वेगळा अनुभव आहे, वेगळी मजा आहे. पहिल्यांदा हा मोठा एक्सपिरियन्स आहे. एवढ्या पायऱ्या आपण 10,000 पायऱ्या चढून वर जाणार आहोत. सो चला, प्रवास सुरू झाला आहे. 5 ते 6 तासाचा प्रवास जेवढं दाखवता येईल माझ्याच्याने तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, तर 5 ते 10 पायऱ्या चढून झाल्यात आपल्या. आणि अजून लोक तशी कोण नाहीत, मागे पुढे तर कोण दिसत नाही आहे. आजूबाजूला पूर्ण घनदाट जंगल आहे. म्हणजे आजूबाजूचे जे गिर जंगल आहे तिथे एकूण मला वाटतं 150 सिंह आहेत. बिबट्यांची संख्या माहीत नाही किती आहे आणि कोल्हे बरेच आहेत. आणि लख्ख काळोख आहे इथे. वेगळा एक्सपिरियन्स, वेगळी मजा येते. मित्रांनो, आपल्या 150 पायऱ्या क्रॉस झाल्यात. ह्या किती आता? ह्या 165 आहे बघ, ह्या 165 झाल्यात. आणि असंच बाजूला पूर्ण असं जंगल आहे, म्हणून इथून एखादा प्राणी दिसण्याची आपल्याला शक्यता आहे, नाकारता येत नाही है ना.
देऊ
हे का वरती जाण्यासाठी पूर्ण इथे हे लाईटची व्यवस्था आहे. मागच्या टायमाला जेव्हा वर्षा आली तेव्हा लाईटची व्यवस्था नव्हती. बघा, इथे वडाचं झाड आहे,
इथे बसायला आहे वरती या.
हे इथे दिसतं पण छान एकदम. वर्षा इथे भूतं असतात हा, एकदम सिस्टमॅटिक रचलं ना. हा काय
मला नवीन नाव ठेवलं की नाही, माझे दत्तगुरू आहे म्हणे माझ्यावर.
आई शपथ झालं ना.
इथे बसायला इकडे ये ना, उभी राहू नको.
उद्या कुठे आता सच्या देवळात उभा दिसेल आम्हाला पुतळ्यासारखा. जसं जसं आता आपल्या हळूहळू पायऱ्या आपल्या समजा 5000 किंवा काय दिसलं वरती किंवा काय असेल तर आपण हे बघ 1300 पायऱ्या तिथे, 1300 पायऱ्या आहेत. 1300 झाल्यात पायऱ्या, 1300. चला तर वरती आलो आपण 2000 पायऱ्यावरती.
तुला वाटलं
हा खालचा नजारा समोर.
2000 असतील ना रे पायऱ्या?
बघ ना, दिलेलं असेल कुठेतरी.
कुठे ते लिहिलं असेल? नाही, कमी असेल 1500. चला बघूया वरती कुठे लिहिलं आहे का बघूया. बघा 2000 पायऱ्या चढून आलोत वरती आणि खाली हा जुनागढ दिसतो आपल्याला. अजून लख्ख प्रकाश आहे खाली, लाईट सगळ्या चालू आहेत सिटीमधल्या. आणि आपण आलो मस्तपैकी वरती, एकदम छान वारा वाहतोय. तर मित्रांनो 5000 पायऱ्या चढून वर आलो. तर हे 5000 पायऱ्या चढून वरती आल्यावरती हे जैन मंदिर आहे समोर. आता अंधार आहे म्हणून दिसत नाही आहे. तर हे हां, हे समोर दिसतंय ते जैन मंदिर. अरे अरे काय झालं याला? हे बघा, हे जैन मंदिर आहे समोर, आतमध्ये दिसतंय. अंधार असल्यामुळे दिसत नाही, आतमध्ये काय आता एंट्री नाही आहे. चला तर आता पुढचा प्रवास आपला सुरू. आणि थंडी वाजायला लागली खतरनाक वरती आता. हा बॅक साईड आहे का ही जैन मंदिरची? आहे बघा, हे जैन मंदिर. अच्छा, मग हे दिवसा असते का याच्यामध्ये एंट्री वगैरे सगळं?
6 वाजता सुरू होतं.
अच्छा, 6 वाजता सुरू होतं का हे? हां, ओके. मित्रांनो ऑलमोस्ट 9000 पायऱ्या झाल्यात कंप्लीट आणि वरती आलो टोकावरती, मंदिराच्या जवळच आलो आहे. आणि आता सुंदर सनराईज, सूर्य वरती येतो पण त्याच्या अगोदरचा हा उजेड दिसतो, हा कधीच बघितला नाही मी आयुष्यात, हा फर्स्ट टाईम बघतोय. ह्याचं एक दर्शन घडलं. हळूहळू दिवस उजाडतोय आपला आणि याची सुरुवात आहे. मित्रांनो फायनली आपण गुजरातच्या सौराष्ट्र भागातल्या सर्वात उंच शिखरावरती म्हणजे 1117 मीटर उंचीवरती आपण फायनली पोचलो आहेत. म्हणजे 10,000 पायऱ्या चढता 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 नाकीनऊ आली, पण खरंच हा आता वरती जे आम्ही पोचलो ना, तर तो आता हा जो म्हणजे जो आनंद होतोय ना तो वेगळाच आहे, वेगळाच एक्सपिरियन्स होता. आणि खरंच आयुष्यात हे असे अनुभव घेता आले पाहिजेत. छान. आता वरती आता थोड्याच वेळात मंदिराचा दरवाजा उघडेल, पण आतमध्ये काही शूट करण्यास मनाई आहे, त्यामुळे आपण का आतमधलं काही शूट करू शकणार नाही आहे. ह्या बघा, या पूर्ण पायऱ्या चढून आपण वर आलोत, म्हणजे 10,000 पायऱ्या अक्षरशः पूर्ण केल्यात आपण, पार केल्यात. हे अंबाबाईचं मंदिर आहे इथून, आणि इथून मस्त चारी बाजूला सगळं डोंगर. चला परतीचा प्रवास सुरू झाला आपला. मित्रांनो फायनली दर्शन घेतलं आहे आणि आपला परतीचा प्रवास सुरू झाला आहे. ऑलमोस्ट 13,000 पायऱ्या चढलो आपण आणि आता पुढे रोपवेने आपण डायरेक्ट खाली उतरणार आहोत. सो आतमध्ये व्हिडिओ काढायला अजिबात अलाउड नाही आहे. दर्शन पण 2 मिनिटात झालं. एक वेगळा एक्सपिरियन्स होता आयुष्यात. तुम्हाला असा एक्सपिरियन्स घेतला पाहिजे. सो म्हणजे आम्ही ऑलमोस्ट 1178 मीटर उंची गाठली आम्ही. म्हणजे गुजरातचा सौराष्ट्र भागातलं सगळ्यात उंच शिखर आम्ही पार केलं. त्याचा नक्कीच आम्हाला गर्व आहे. म्हणजे उद्या आम्ही सांगू शकतो की बाई एवढं केलं आहे. सो आता आपण रोपवेने खाली उतरू आणि त्याच्यानंतर आपला व्हिडिओ संपवू आपण. त्याच्यानंतर मुंबईचा परतीचा प्रवास आपला सुरू होईल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू. हो, कुठला डॅम आहे माहीत नाही यार. हा बघा इथे डॅम आहे. चला मित्रांनो, आता रोपवेने खाली उतरतोय आणि उतरलो की आपला मुंबईचा प्रवास सुरू होईल. सो हा व्हिडिओ आता इथेच संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत काळजी घ्या, सुखात राहा. चला बाय. हो, ह्यानेच जायचं ना. हो, काय म्हणते, काय आलं
ते यायला घ्या पुढे पहिले. चल बाबा, तू शिरला तर आम्हीच फिरतो.
पटकन म्हणजे? अच्छा, म्हणजे चालते चालते त्याच्यात फिरायचं.
इतक्या 10 टूर मारले त्याच्या.
नको नको, तू नीट चाल.
चला
तुरंत जाने का ना, तुरंत जाने.
नाही घाबरत रे.
क्या मालूम.
चला. ए बाबा, हा वा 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 वा,
वाव वाव वाव, चला बाबा.
थांबा.
जय हो, जय गिरनार.
हा चला चला, पोचलो आम्ही आता आपला अंतिम टप्प्यावरती आपल्या आलो, पोचलोय. फोटो जाऊ, व्हिडिओ चालू आहे.
चाललंय.
आई शपथ हे बाबा, आई शपथ हे
अरे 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 अरे, ये का चालू है? अरे
मला भीती वाटते. गेलो
बाबा.
तू फोटो काढ पटकन.
गेलो गेलो.
अरे फोटो वगैरे काय हे, थांब हे बघ
हा फोटो काढ, हा
काय काय काय.
कुठला.
फोटो काढ, हा फोटो काढ, हा फोटो काढ, हा फोटो काढ पटकन.
अरे मरो बाबा. अरे हे तर त्या ह्याच्यासारखं होतं ते काय कुठलं.
अरे सचिन, पहिला हा फोटो काढ घोड्यावर.
जाऊ दे सचिन, तू कंटिन्यू.
बापरे, जाऊन दे बघा.
काढ घे.
हा, ते झालं आता, तिथं झालं.
बापरे, हा होय बस.
अशी काढायला पाहिजे.
पाहिजे होतं ना तिला.
घाबरली होती.
नाही, कशाला काय झालं?
हा जबरदस्त.
फोटो काढ.
हा, मी
हे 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 कुठलं मंदिर? हे वरचं जैन मंदिर
जैन मंदिर.
जैन मंदिर,
आणि हे खालचं?
ते पण जैन, सगळे
हे सगळे जैन मंदिरच आहे.
जैन मंदिर आहे.
जैन मंदिर आहेत.
अच्छा, सगळं हे बघा.
आपण रोपवेनी पुन्हा खाली चाललेलो आहोत.
हा पूर्ण आता अंतिम टप्प्यावरती आपण आणि पूर्ण
हा पूर्ण जुनागढ, जुनागडचा हा नजारा
ते जैन
वरती
10,000 फीट
मंदिर वरती केवढं
सगळा
वरून जुनागडचा नजारा
आहे बघ.
जुनागढ सगळा पूर्ण.
पूर्ण दाखवण्यात येत आहे तुम्हाला, फ्री ऑफ चार्ज.
हे बघ, थांब थांब.
आता आम्ही 2 तासात 2.5 तासात गेलो
आरामात.
वा, ए हे कुठले कुठले? हे बघ, हे मंदिर आहे काय? दत्त मंदिर आहे ना?
अरे सगळं तेच आहे रे बाबा.
तेच आहे ना सगळं जैन मंदिर.
हे सगळे जैन मंदिराचंच आहे.
आता हे रोपवे मधून आपल्याला पूर्ण नजारा दिसतोय हा.
कुठे वरती?
ते पण काळं.
हा हा.
हा.
हे भाई मस्त बांधलंय रे दीपक,
अरे त्या साईडला पण मंदिर आहे, त्या डोंगरावरती पण मंदिर आहे. सेम जायचं.
दुकान जाऊन खाऊ, दुकान बाजूलाच आहे.
नाही, आता जाऊ ना आपण, नाश्ता करायला जाऊ ना, फ्रेश होऊ आणि लगेच
नाही नाही, आता जाऊ, तर मला चहा पण खाली प्यायचा यार.
तो दुकान बाजूलाच आहे, तिकडे जाऊन खाऊ व्हायचा.
निघू. हा,
हा चालेल.
जायचं आता हलायचं.
नाही लक्ष नव्हतं.